आमची पार्टनरशिप होती कॅरेटची ना, म्हणजे पार्टनरशिप पैसा आम्ही लावलेला आहे, फक्त त्याला नफ्यावारी आम्ही घेतले.
नमस्कार, वेगवान महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या निफाडमधून ब्रेकिंग बातमी येत आहे. निफाड तालुक्यातील विंचूर येथील प्रतिष्ठित व्यापारी पवन जाजू यांच्यावर रविवारी संध्याकाळच्या सुमारास प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले आहे. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी व्यावसायिक वादातून ही घटना घडल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे. या हल्ल्याबाबत जाजू यांच्या कुटुंबियाकडून जाजू यांचे व्यावसायिक भागीदार मनोज बोराडे यांच्यावर संशय व्यक्त केला आहे.
हे आमची पार्टनरशिप होती कॅरेटची ना, म्हणजे पार्टनरशिप पैसा आम्ही लावलेला आहे, फक्त त्याला नफ्यावारी आम्ही घेतलेलो होतो. का नफा द्यायचा होता तुला, पण त्याच्याबरोबर मला माझ्या नवऱ्याला धंदा करून द्यायचा नव्हता, म्हणून मी म्हटलं पार्टनरशिप तोडायची आम्हाला.
त्यांनी तो काढला.
म्हणून त्या म्हणे माझा हिशोब करून दे. त्यांनी मला 2-4 दिवस पहिले दुकानात येऊन सुद्धा मारलेलं आहे. मला लाकूड फेकून मारलं. मला म्हणे तुला पण मारून टाकल म्हणे मी. त्यांनी मला पण धमकी दिली होती 4 दिवस पहिले.
म्हणजे याचा रागवून आता आम्ही कुठं जायचं?
काय नाव आहे त्याचं?
मनोज बोराडे.
किती जण आलेले होते?
एकटाच होता तो आत्ताच स्कूटीवर.
कशाने वार केला?
हा,
कशाने वार?
दोन चाकू होते हातात, लाल कलरचे, लाल कलरचे दोन चाकू होते त्याच्या हातात.
चाकूने वार केला, 2 चाकू होते त्याच्याकडे.
मी त्याला धरलं, मारू नको भाऊ, माझ्या भाऊला पैसा देऊन टाकल, तरी त्याने ऐकलं नाही. मला लोटलं आणि त्याचा शर्ट मी फाडला, तरी त्याने मला लोटून त्याला मारलं मारलं मारलं.
ते असं नाही करायचं ना, पैसे मागून
काय करावं आता? कुणाकडे काय मागावं, कुणाला काय सांगू?